तर त्याच्यामध्ये आपल्याला आजच्यापासून ही सुरुवात होत आहे. तीन दिवस आता हा राष्ट्रीय कार्यक्रम साजरा करण्यात येत आहे. आता आपल्याला माहिती आहे की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपला भारत स्वतंत्र झाला, बरोबर की नाही? पारतंत्र्यात असलेला देश आपला स्वतंत्र झालेला आहे. परंतु स्वतंत्र झाला असला तरी त्याच्या पाठीमागे योगदान आहे, अनेकांनी योगदान दिलेलं आहे आणि त्या योगदानाचं प्रतीक म्हणून आपण त्यांचं स्मरण म्हणून संविधानानुसार आपलं देश चालतो आणि त्या संविधानाला कुठेतरी आपली शिस्त लागावी, विद्यार्थ्यांमध्ये रुजावी आणि ती माहिती व्हावी आणि अशा प्रकारचं अवलोकन विद्यार्थ्यांनी करावं आणि अशा प्रकारचे ज्यांनी ह्याच्यासाठी आहुती दिलेली आहे त्यांचं बलिदान कुठे वाया जाऊ नये आणि त्यांच्यामुळे आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. स्वातंत्र्य मिळालं म्हणून आपण वेगवेगळ्या प्रकारचे स्वातंत्र्य आज आजमावतो आहोत की आपल्याला प्रत्येक बोलण्याचं स्वातंत्र्य, कुठेही फिरण्याचं, कुठेही राहण्याचं स्वातंत्र्य आहे. अशा वेगवेगळे स्वातंत्र्य आपल्याला मिळालं, कोण म्हणजे मुक्त जीवन आपल्याला आहे आणि अशा प्रकारच्या मुक्त जीवन ज्यांनी दिलेलं आहे या जीवनाचं आपण एक चांगल्या प्रकारचं सार्थक करू, जेणेकरून ज्यांनी यासाठी आहुती दिली आहे त्याचं स्मरण आणि त्याचं प्रतीक म्हणून आपला हा ही देवता, राष्ट्रीय प्रतीक ज्याला म्हटलं जातं, हा तिरंगा आहे. तर तिरंगा तीन दिवसाचा कार्यक्रम, त्या तीन दिवसाच्या कार्यक्रमा आज पहिल्या कार्यक्रमानिमित्त आज आपण सगळ्यांनी तुमचे टाळ्या वाजून स्वागत करूया. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. तर मी या ध्वजारोहणासाठी आपल्या कॉलेज विभागाचे, ज्युनियर कॉलेज विभागाचे उपप्राचार्य आदरणीय पाटील सर यांना मी आजच्या पहिल्या ध्वजारोहणासाठी निमंत्रण देत आहे. श्रीमान, हर घर तिरंगा के लिए आपको मैं ध्वजारोहण के लिए निमंत्रित करता हूँ.
थांब ना जरा.
वेट.
राष्ट्रध्वज को सलामी दो. राष्ट्रगीत शुरू कर. हात नीचे. भारत माता की, भारत माता की. विश्राम. आजच्या पहिल्या ध्वजारोहणासाठी निमंत्रण देत आहे.
मरूं जब मैं तिरंगा हो कफन के लिए, मरूं जब मैं तिरंगा हो कफन के लिए, जान जाए तो जाए वतन के लिए, जान जाए तो जाए वतन।